तुम्ही या ना भाऊ, तुम्ही या पुढे उभे राहा, फोटोमध्ये या, या पुढे, या पुढे. हा, ओके, ठीक आहे.
थांबा, थांबा.
एक मिनिट, एक मिनिट, काही नका करू.
त्याला सांगितलं आपण सकाळी द्यायचं, बाहेर
राहा, उभं राहा.
लेखक संघ Maharashtra राज्य याची शाखा किंवा युनिट अकोले, त्यातला ग्रामीण भाग राजूर, राजूर प्रांतातल्या सर्व प्रगतिशील लेखकांनी, कवींनी, छायाचित्रकारांनी, पत्रकारांनी मिळून हा समारोह या ठिकाणी घडवून आणला. राजूरमध्ये पहिल्यांदाच साहित्य संमेलन होतंय, त्याचा मान त्यांनी मला दिला, याचा आनंद मी पहिल्यांदा व्यक्त करतो. दुसरी गोष्ट म्हणजे राजूरमध्ये असो किंवा अकोल्यामध्ये असो, जी साहित्याची परंपरा आहे त्या परंपरेची ही मशाल आहे, ज्याच्यामध्ये रावसाहेब कसबे असतील, दया पवार असतील, राघोजी भांगरे सारखे क्रांतिकारक असतील, अन्य लोक जे आज नवीन तानाजी सावळे सारखे नवोदित कवी असतील, अशा सगळ्या लोकांनी ही मशाल पुढे न्यायची आणि आपली फुले शाहू आंबेडकरी विचारधारा, त्याचबरोबर समतेचा लढा, जातीयांताचा लढा हा तीव्र करण्यासाठी खेड्यापाड्यांमध्ये ही मशाल गेली पाहिजे आणि ज्ञानदानाचं काम, उजेड पेरणीचं काम ही मशाल करेल. आणि लेखकांविषयी मुन्शी प्रेमचंद यांनी पहिल्या संमेलनात असं सांगितलं होतं लखनौमध्ये, प्रगतिशील लेखक संघाचं, की लेखक कोण असतो, की तो असतो जो लोकांच्या पुढे पुढे चालतो. लोकांच्या पुढे पुढे चालणारी मशाल म्हणजे लेखक असतो. मग ते लोक कोण असतात, जे आंदोलन करतात, मोर्चे करतात, आपले प्रश्न घेऊन लढतात, संघर्ष करतात. त्या संघर्षांच्या सोबत लेखकाने असलं पाहिजे. लेखक ही जनचळवळ असते, जन आंदोलनाचा भाग म्हणजे साहित्य असतं. याची सुरुवात इतक्या वर्षानंतर आज या ठिकाणी होते राजूरमध्ये, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि लोकांचा जो प्रतिसाद आहे, लोकांचा जो पाहण्याचा दृष्टिकोन आहे, लोकांची जी सकारात्मकता आहे ती अत्यंत कौतुकास्पद अशी आहे आणि आम्हाला सगळ्यांना आयोजकांना आनंद देणारी ही बाब आहे, ही मी या ठिकाणी नमूद करतो.